तर तुळजापुरात महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचे 108 फुटी भव्य शिल्प उभारण्यात येणार आहे. मात्र हे शिल्प आता केवळ शिल्प न राहता वादाचा केंद्र बिंदू बनत आहे. तुळजाभवानी मातेचं हे शिल्प बनत असताना तुळजापूरमध्ये साकारल्या जाणाऱ्या या शिल्पाच्या प्रतिकृतीवरती आधीच अष्टभुजा की द्विभुजा असा वाद पेटलेला होता. आता यामध्ये समितीनं मागवलेल्या अहवालावरनं विरोधाभास निर्माण झालाय. तज्ज्ञांचा अहवाल दिलेला आहे की नाही यावरच समिती आणि प्रशासन एकमेकांशी विसंगत वक्तव्य करतायत. त्यामुळेच हा नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मंदिर समितीचे विश्वस्त आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी हे शिल्प कसं असावं या संदर्भात अहवाल तज्ज्ञांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला असल्याचा दावा केलाय. दुसरीकडे मंदिर समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारी यांनी हा दावा फेटाळून लावलाय आणि अहवाल मिळालाच नाही असं सांगितलंय.
याच्या बाबतीमध्ये तुम्ही किंवा मी तज्ज्ञ नाही, जे तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना म्हणणं दिलंय, त्या अनुषंगाने पुढे पावलं उचलली जातील.
नाही, अजून 108 फुटाची जे पुतळा आहे याच्याबद्दल अजून आपण मंदिर प्रशासनाला या किंवा मला जिल्हाधिकारी म्हणून अहवाल आले नाहीये. आपण जे यासाठी जे कला संचालनालय आहे आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्स आहे ते एक्सपर्ट्स आहेत, त्यांच्याकडून अजून अहवाल अपेक्षित आहे. अहवालानंतर आपण कळवूया.